पाहत आहात लाईव्ह नमस्कार लाईव्ह निवडणुकीचे आज या ठिकाणी शांनीच सकाळी अकरा वाजता प्रोग्राम होता त्यामध्ये आम्ही वेळा जंगमचे जे दोन उमेदवार ज्यांची जातीचे दाखले निघाले होते, होते ते एक दिवसात निघाले होते की अनुषित जातीचा दाखला काढायचा जर प्रोसिजर आपण बघितला तर आम्ही मागास्या डोर समाज असू दे मान समाज असू दे चर्मकर समाज हे जे बारा बरोतेदारांशी दाखले करायची प्रोसिजर आहे ती सर्व दिवस सर्वसामान्य एक दिवसात निघत नाही आम्ही ज्यावेळा इलेक्शनचा फॉर्म भरला आणि आज सकाळी छान झाली तेव्हा लोकांच्या मनात एक शंकाची पाल चुकचुकली की नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते एक उमेदवार हिंदू लिंगायत असताना त्यांना हिंदू लिंगायत बेडा जंगम असं म्हटलं गेलेलं आहे दुसरा उमेदवार जो होता ते ह्यापूर्वी ओबीसी म्हणून तिने इलेक्शन लढवली होती दोन हजार सोळामध्ये तिने आपला जुना ओबीसीचा दाखला सरेंडर केला असं सांगून नवीन एसी फक्त नगराप नगराधीश पदाचा खुर्चीवर डोळा ठेवून तिने तो दाखला काढला होता हे जे दोन दाखले काढले त्यामध्ये प्रामुख्याने त्यांना कोण साथ दिली एका हे काय कुठल्या काय समाजाने साथ दिली नाही आहे एक चार पाच हात हातावर पोहोचण्यावर एक सात आठ लोकांनी हे सगळं कारभार केला हे कारभार करत असताना मला सगळी गोष्टी माहीत आहेत मी आज त्याचा काही खुलासा या ठिकाणी आपल्याला करणार नाही आहे योग्य वेळी बोलेल फक्त मी एक निमित्त आहे मी नगराज पदाचा उमेदवार अपक्ष म्हणून आहे त्यामुळे मी हरकत घेतली मी एक निमित्त आहे मला आता फक्त मी आज निवडणूक अधिकाऱ्यांच्याकडे गेलो होतो त्यांनी सांगितले की जे काय तुम्ही हरकत घेतली आहे आम्ही नोटीस बोर्डावर लावले मला आता नोटीस बोर्ड मी बघितले त्यावरती त्यांनी जे हरकत आम्ही दोन उमेदवार घेतले होते त्यांनी मंजूर केला इथे पुढचा जो मंजूर झाला आहे त्याच्यावरती मला वरिष्ठ स्तरावर न्याय मागावा लागेल संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी सांगितलेलं आहे की तुम्ही लढल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही मी फक्त एक नगराधीश पदाचा उमेदवार म्हणून इथं नाही आहे मी गडिंगला शहरातल्या तमाम सर्वसामान्य जनतेच्या मनातला मी एक उमेदवार आहे आणि त्या सर्वांना एकत्र घेऊन मी ही लढाई जिंक ही लढत आहे येणाऱ्या दोन तारखेला गडिंग नगरपालिकेच्या नगराधीश पदाचा मी उमेदवार आहे सर्वच जनते मी आता उद्या मला अजून आता नकलेचा मी आज दिलेला आहे मला अजून त्याचे कागदपत्र मिळालेलं नाहीत उद्या सकाळी निवडणूक निर्णय अधिकारी सकाळी कागदपत्र देतो असं सांगितलंय सदर जे कागदपत्र घेतल्यानंतर आम्हाला जे हे सर्व करायसाठी जे बारा बारा बलुतेदार अठरा पगडी जातीचे बहुजन समाजाचे व अनेक जे हे दाखले मिळवण्यासाठी फक्त एक आता म्हणजे एक व्हायरल पोस्ट काहीतरी होत आहे त्यामध्ये लिंगाई समाजचं नाव येत आहे मी खरोखर हा जोडून म्हणतोय की हा लिंगाई समाज नाही आहे हाताच्या भोजनावर एक सात आठ लाख लोक आहेत ते सगळे हे करत आहेत आणि मला कुठणाच्यावरही हो आरोप इथं करायचं नाही आहे फक्त मूळ जे बागासवर्गीय अनुसूचित जातीचे लोक आहेत त्यांना कुठेतरी न्याय मागण्यासाठी मी उद्या न्यायालयामध्ये जाणार आहे न्यायालयाची प्रक्रिया आपल्या सर्वांना माहीत आहे की आज लागेल उद्या लागेल याचं काही सांगता येणार नाही जर न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये जर वेळ झाला तर येणाऱ्या दोन तारखेला गडिला शहरातील तमाम मतदार बंधू भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे की आपला हा जो निकाल येतो आपल्या विरोधात गेलेला आहे तो दोन तारखेला मतपेटीमध्ये मी उमेदवार असणाराच आहे पण अजून काय मला माहित नाही की मागासवर्गीय समाजातले आणि कोण उमेदवार असणार आहेत मला माहित नाही आपण आता सर्व मागासवर्गीय समाजाने एकत्र येऊन एकच उमेदवार द्यावा लागेल कारण दोन जे समोरचे दोन पक्ष आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत असणारा माणसे त्याच्यानंतर विरोधी पक्षामध्ये वेगवेगळ्या शहराचं जनता दल सा, पक्ष असेल महायुतीत मधलंच स्वराज पक्ष असेल महायुतीमधलं एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना पक्ष असेल आणि केंद्रात व राज्यात असणारा पक्ष सर्वात मोठा म्हणजे भाजप पक्ष असेल म्हणजे आम्ही ही लढाई जी लढतोय ही महायुतीतले दोन दिग्गज पक्ष दोन्हीकडे आहेत आणि मी तर एक सर्वसामान्य घरातला दोन समाजातला मी एक युवक आहे माझी जी ही लढाई आहे मित्रांनो ही काय माझी कुठल्या व्यक्ती बरोबर किंवा व्यक्तिदोष बरोबर नाही आहे जो बेडा जंगम समाजाला दाखला दिला गेला एक दिवसामध्ये त्याच्या विरोधातली लढाई आहे आणि जर ह्यामध्ये ढोर मांग मार चमार त्याच्यानंतर बुरुड आणि खाटीक समाज जो येतो त्या समाजाला जर न्याय मिळाला असता तर आम्ही हे बारा पगडी अठरा जाती समाजाचे लोक बहुजन समाजाचे लोक व गडिवड शहरातील सर्व सुग्न नागरिक जे आजपर्यंत गुन्ह्या गोविंद राहत आलेलो आहे हे सगळे सर्व नागरिक ह्याला स्वीकारले असते मागच्या वर्षीची ज्या इलेक्शन झाले त्यामध्ये पण थोडासा त्याला किनारा होता लिंगाई समाजाची उमेदवारी दिली त्यावेळेच्या नगराध्यक्षा त्यांनी भाषणामध्ये म्हटलं होती की मी इकडची सून आहे आणि इकडची लेख आहे तो इफेक्ट काय त्यावेळेला झाला म्हणजे मला काय म्हणायचं आत्ताची इलेक्शन ही जातीवर काय येत आहे संविधान वाचवण्याची हे वेळ आलेली आहे त्यामुळे मी तमाम मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करतो मी न्यायालयामध्ये तर दाद मागणारच आहे न्यायालयामध्ये दाद मागताना जर वेळ झाली तर येणाऱ्या दोन तारखेला मी आता म्हणत आहे की कोण उमेदवार येणार आहे माहीत नाही पण मी अपक्ष म्हणून लढणार आहे माझं बिलावर विनोद रामू हे नाव फक्त आता मी तुम्हाला सांगू शकतोय कारण एकवीस तारखेला माघार आहे पंचवीस तारखेला मतदान मिळणार आहे चिन्ह मिळणार आहे आणि तिथून पुढे पाच ते सहा दिवस फक्त मतदान लागणार आहे त्यामुळं तिथं येणाऱ्या सर्व मतदारांना मी विनंती करतो की आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत आहे पण घरातल्या ज्या आमच्या आई माऊली घरात आपले स्कूल आणि मूल सांभाळत असते त्यांना जोगून सर्वांनी तुम्ही सांगावं पाहिजे की गडिरो शहरामध्ये नव्हे कोल्हापूर जिल्ह्यात शाहू फुले आंबेडकरांचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील शाहू महाराज असतील सावित्रीबाई फुले असतील महात्मा फुले असतील हिनी जे विचार मांडलेले आहेत त्या विचाराची कुठंतरी आपण या समाजाचं दिला आहे त्यामुळे येणाऱ्या विधान या दोन तारखेला गडी नगरपालिकेचा मी नगराधिक पदाचा उमेदवार जरी आत्ता हाय म्हणत असलो अजून पुढे काय घडणार आहे मला माहीत नाही पण आपण सर्वांनी दोन तारखेला योग्य पद्धतीनं मतदानाच्या रूपामध्ये एक मतदान देऊन एक सर्वसामान्य कुटुंबातला ढोर समाजातला मी आहे मित्रांनो माझ्यासोबत सगळ्या समाजाचे लोक आहेत मी फक्त एक उमेदवारी असे कास्ट आहे म्हणून मी माझी या जातीचं या ठिकाणी मला उल्लेख करावा लागावं लागले पण मी अनेकांच्या बरोबर फिरत असतो माझे मित्र सर्व समाजामध्ये त्यामुळे मला कुठल्याही समाजावरती इथं काही बोलण्याचा अधिकार नाहीच आहे फक्त तिथं बेडा जंगम एका दिवसात टाकला निघाला तो ओबीसी होता तो हिंदू लिंगायत होता याबद्दल बोलण्याची मला या ठिकाणी फक्त मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे जे म्हणणं मांडलं होतं ते माझं फेटाळलेलं आहे मी काही मित्रांनो इथं नाराज होणार नाही तुमच्या चा सर्वांच्या मला एक मताच्या रूपात मला जर तुम्ही माझ्या झोलीमध्ये एक मतदान दिलं तर कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे अख्ख्या महाराष्ट्रात गणिंगला शहराचा निकाल बदलल्याशिवाय राहणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा फुले छत्रपती शिवाजी महाराज की शाहू महाराज की जय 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 आता महागा नाही आता मागा लढायचं शाहू फुले आंबेडकरांचा शाहू फुले आंबेडकर आजची आज जी हरकत घेतली त्याच्यामध्ये विनोद बिलावर यांनी आपलं पूर्णपणे म्हणणं मांडलेलं आहे आणखीन ते कोर्टामध्ये जाणार आहेत डायजेस्ट महेश लांके व्हेरी